अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, श्री संत रघुनाथ महाराज समाधी सोहळा, ज्ञानेश्वरी पारायण व व्यासपीठ प्रमुख श्री ह.भ.प. सुरेश महाराज मदकट्टीकर. हुलसूर येथील श्री संत रघुनाथ महाराज यांच्या प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मूळ पुरुष श्री गुरु राघोबा व श्री संत रघुनाथ महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 1 जानेवारी 2025 ते 8 जानेवारी 2025 पर्यंत दररोज पहाटे काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, सामूहिक नामजप, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन, रात्री हरिजागर व संगीत भजन दैनंदिन कार्यक्रम होणार आहेत. 1 जानेवारी रोजी गंध व समाधी पूजापासून सुरुवात होणार आहे. दिनांक 3 जानेवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता 18 के महंत योगी श्री सोमवारनाथजी महाराज, सिद्धबाबा नागनाथ महाराज मठ, मुदगड एकोजी आणि महंत योगी श्री मावजीनाथजी महाराज, सिद्धबाबा गरीबनाथ मठ, तुळजापूर आणि महंत योगी श्री सागरनाथजी महाराज, श्री गणेशनाथ महाराज मठ करला, सिद्ध हंडी वडंगनाथ मठ कुंभारडा बेळगाव यांचे आगमन होणार आहे. तरी सर्व भाविक भक्त या सोहळ्यात सहभागी होऊन महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. दिनांक 7 जानेवारी रोजी दुपारी 1 ते 3 पर्यंत सांस्कृतिक संगीत कार्यक्रम पिके मेलोडीज ग्रुप हुलसूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. 8 जानेवारी रोजी ह.भ.प. सुरेश महाराज मदकट्टीकर यांचे काल्याचे कीर्तन झाल्यानंतर पालखी सोहळा मठापासून ते महादेव मंदिर थेर मैदानावर काला फोडून पालखी गांधी चौक मार्गे थेट मठापर्यंत काढण्यात येणार आहे. त्यानंतर महाप्रसाद देण्यात येणार आहे. या सर्व समाधी सोहळा व प्रवचन कीर्तनचा लाभ घ्यावा असे श्री संत रघुनाथ महाराज मठाच्या वतीने आवाहन करीत आहेत.